नमस्कार मित्रांनो, आपण ही जाहिरात बघतोय Jay Bhavani Steel Works, old MIDC Satara येथील design engineer पोस्टसाठी आहे. क्वालिफिकेशन आहे mechanical engineer solid work, 1 ते 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. टोटल 3 पोस्ट आहेत. आपल्याला ईमेल ID आणि WhatsApp number दिलेला आहे, त्याच्यावरती CV आणि Documents पाठवायचे आहेत. ईमेल ID आहे jbsw4321@gmail.com. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, जे डिझाईन इंजिनिअरिंगसाठी काम करणे इच्छुक आहेत त्यांनी या जाहिरातीचा विचार करा, आपलं कागदपत्र आणि CV पाठवा. ठीक आहे, अशाच नवीन जाहिराती तुमच्यासाठी घेऊन येते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा महत्त्वाचं.